तुळजा भवानी आईचा जय माता दी. नमस्कार, मी आहे पूजा. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच पूजाची दुनिया या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि
आणि आज आहे नवरात्रीमधला नववा दिवस आणि किती पटापट दिवस गेलेत ना. नवरात्र असं वाटतं आता तर नवरात्र चालू झालं होतं, पण नवरात्र होऊन आज नववा दिवस आला आणि नवरात्र आपलं समाप्त पण होत आलं. किती पटापट दिवस जातात ना. आज तर मी एवढे भावनिक झाले होते ना, कारण नवरात्र माझ्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. कारण माझी जी श्रद्धा आहे ती देवीप्रती खूप आहे. आणि आज मंदिरात गेल्यानंतर हे पुढे तुम्हाला दाखवणार आहेच मी. मंदिरात गेल्यानंतर जरा मी आज जास्त भावनिक झाले होते, पण म्हटलं त्याआधी सगळी तयारी करून घ्यायची. तर इथे मस्तपैकी जी आपली मळ्यामधली देवी आहे तर देवीसाठी इथे छानपैकी हार करत बसले होते. आणि सोबतच आज माळ पण बनवली देवीच्या मंदिरात घेऊन जाण्यासाठी. आणि घरची फुलं असल्यामुळे ना तर फुलांची तर काही कुठल्याच प्रकारची कमतरता नाही आहे. आपल्याला कसं जर घरी फुलांची झाडं नसले तर त्यावरती आपल्याला डिपेंड राहावं लागतं की बाहेर मार्केटमध्ये जाऊ केव्हा आणि सगळे फुलं घेऊन यावं केव्हा. पण स्वतःच्या घरी जेव्हा भरपूर असे फुलांची झाडं असतात ना तर आपल्याला फुलांची कमतरता वाटत नाही. आणि माझं असं आहे की मी एक वेळा हार करायला बसले ना की मग मी एक नवीन नवीन फूल त्याच्यामध्ये ॲड करत जाते. असा चांगला दिसेल का, तसा चांगला दिसेल का, तर असं माझं चालूच असतं की कुठल्या तरी छानपैकी मस्त अशा वेगळ्या पद्धतीने हार बनवणं असं तसं. तर मला करायला पण आवडतं आणि मला आवड पण आहे ह्या सगळ्या गोष्टी करायची, वेगवेगळ्या प्रकारचे हार बनवायचे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा एक छोटा हार आधी देवीसाठी बनवलेला आहे. आणि त्यानंतर इथे आज नवमी असल्यामुळे कन्यापूजनचा दिवस होता, तर इथे ह्या मस्त 5 छोट्या छोट्या मुली आल्या होत्या घरी. सगळ्यात आधी त्यांचे पाय धुतलेत आणि त्यांच्या पायावरती कुंकवाने स्वस्तिक काढलं, त्यांचं तिथे पूजन केलं आणि मग मस्त त्यांना बसण्यासाठी आसन टाकलेत आणि त्याच्यावरती त्या बसल्या, त्यांना हळदी कुंकू लावलं, नमस्कार केला. आणि ही छोटी बघू शकता इथे त्रिशा नावाची, ती तर फारच छोटी असून फार बंड होती. तर पण खूप छान झालं माझं जे पूजन आहे ते. आणि या ठिकाणी एक व्हिडिओ ॲड करायचा राहिला की त्या मुलींना चुनऱ्या दिल्यात आणि जी आपल्याला द्यायची असेल ती भेटवस्तू त्या ठिकाणी मी दिली होती. आणि बाबांच्या हस्ते मी त्या चुनऱ्या त्यांच्या त्यांना चढवल्यात आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. आणि आई बाबा आम्ही तिघांनी पण छानपैकी मस्त त्यांचं पूजन केलं मनोभावाने. आणि ते सगळं झाल्यानंतर ना इथे एक छोटी रील पण काढली होती मी त्यांच्यासोबत, तर ती पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यानंतर मी आणि बाबा आम्ही दोघं पण कन्यापूजन झाल्यानंतर त्यांना भोग लावल्यानंतर इथे मंदिरामध्ये आलो आणि मंदिरामधली देवी तुम्ही बघू शकता. तर सगळं स्वच्छ केलं, झाडझूड केलं, पूसपास केलं आणि सगळं पुसून झाल्यानंतर ही जी 9 दिव्यांची आरती आहे आईने करूनच ठेवली होती, कारण मी कन्यापूजन होईपर्यंत आईने ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून ठेवल्या. तिने छानपैकी देवीचा नैवेद्य त्या ठिकाणी बनवला आणि ह्या 9 दिव्यांमध्ये इथे मी वाता घालत होते. आणि कुठलंही काम करायचं म्हटलं ना की वेळ लागतोच आणि एकीच्या भरवशावरती हे सगळे कामं होत नाहीत, कारण सण असो किंवा कुठली पूजा असो तर जेवढ्या घरात मेंबर असले ना तेवढे कमी पडतात. तर असंच या ठिकाणी मग आईने तोपर्यंत घरचा स्वयंपाक सगळं केलं आणि मी आणि बाबा मग इथे मंदिरात आल्यानंतर इथे छानपैकी ह्या सगळ्या दिव्यांमध्ये मी ना इथे <clears throat> वाती लावून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये तेल टाकून मस्तपैकी त्यांचंही दिव्यांचं आधी पूजन केलं हळदी कुंकू लावून आणि मग सगळे दिवे एक एक करून लावून घेतलेत. आणि हे सगळं करताना ना मी एवढी भावनिक झाले होते की असं वाटलं की आता तर नवरात्र बसलं होतं आणि एवढ्या लवकर संपलंसुद्धा. किती दिवस पटापट जातात ना आपल्या आयुष्यामधले. तर असा आजचा हा 9वा दिवस आणि 9व्या दिवशी आपण करतो.
आणि नवरात्रीमधली जी नवी माळ असते तर दुर्गादेवीचं जे नववं रूप आहे ती आहे देवी सिद्धिदात्री. आणि नवी माळ ही सिद्धिदात्री देवीला समर्पित केल्या जाते. आणि सिद्धिदात्री देवीचं जे स्वरूप आहे तिचं महत्त्व, मान्यता जी आहे ती भरपूर अशी आहे आणि तीच आपण आज इथे जाणून घेऊया की दुर्गादेवीचं जे नवं रूप ते म्हणजे सिद्धिदात्री देवी आणि सर्व सिद्धींची ही जी देवी आहे ती अधिष्ठात्री म्हणून ओळखल्या जाते आणि देवीच्या या स्वरूपाला सिद्धिदात्री असे संबोधले जाते. आणि ही जी देवी आहे सिद्धिदात्री देवी ती कमळावरती विराजमान आहे. चतुर्भुज ही देवी आहे, म्हणजे 4 हात या देवीला आहेत आणि देवीच्या हातामध्ये कमळ, शंख, गदा, सुदर्शन चक्र असं हे सगळे शस्त्र देवीच्या हाती आहेत. आणि सिद्धिदात्री देवी ही सरस्वती देवीचेही एक रूप मानलं जाते या देवीला. आणि या देवीची जी पूजा आहे ती महाविद्या आणि अष्टसिद्धी प्राप्त करू शकते अशी या देवीची पूजा आहे. आणि त्यानंतर आणि या जे देवीची जी पूजा आहे ती अशी सांगितलेली आहे की सकाळी लवकर उठून आपले नित्यकर्म सगळं आटोपल्यानंतर आपण सिद्धिदात्री देवीची षोडोपचारांनी पूजा करावी. म्हणजे या देवीला नवाहन नवसारयुक्त नैवेद्य दाखवावा आणि तसंच या देवीला 9 प्रकारची फुलंही अर्पण करून नवरात्राची सांगता करत असतात. आणि दुर्गा सप्तशतीच्या 9व्या अध्यायात सिद्धिदात्री देवीच्या पूजाबाबत माहिती सांगितली आहे. जर आपण जी सप्तशतीचा पाठ केलं असेल तर आपल्याला कळतीलच ह्या गोष्टी. आणि या देवीला फळं, साखर, फुटाणे, पुरी, काळे चणे, खीर आणि नारळ असं अर्पण केल्या जाते. तर अशी ही नवरात्रीची नववी देवी म्हणजे सिद्धिदात्री देवीची अशा प्रकारे पूजा केल्या जाते. आणि या नवरात्राची जी सांगता आहे ती सिद्धिदात्री देवीच्या पूजेनेच या नवरात्राची सांगता होत असते. आणि या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी कुमारिकांचे जे आपण पूजन करतो तर ते सुद्धा फार महत्त्वाचे आहे. कारण या कन्यापूजन जे आपण करतो ना, याला साक्षात देवीचं स्वरूप या कन्यांना मानलं जातं. त्यामुळे हे आपण अतिशय महत्त्वाचं असं हे कन्यापूजन करत असतो. आणि अशा प्रकारे मस्त सिद्धिदात्री देवीचं नाव घेऊन मी या ठिकाणी देवीला नैवेद्य अर्पण केला. आणि तुम्ही बघू शकता की किती लख्ख असा प्रकाश पडला या आरत्यांचा आणि या दिव्यांचा. आणि बघू शकता या ठिकाणी देवीला नैवेद्य पुरणपोळी, दही भात, वडे, भजे, त्यानंतर या ठिकाणी भाजी आहे, साधी पोळी आहे. आणि त्यानंतर हे सगळं जेवण झाल्यानंतर देवीला पानाचा विडाही मस्त या ठिकाणी ठेवला. हे सगळं आईने व्यवस्थित करून असं दिलं आणि आम्हाला इथे येऊन हे देवीची पूजा करून आणि हे देवींना सगळं अर्पण करायचं होतं. आणि मी जसं तुम्हाला नेहमी सांगते की माझी जी पूजा आहे ना ती धूपारतीशिवाय अपूर्णच आहे. तर या ठिकाणी मस्त धूपारतीसुद्धा लावलेली आहे. आणि आमच्या इथे काय असतं ना की जेव्हा नवरात्र संपतं म्हणजे नवमीचा जो दिवस असतो तर त्या दिवशी देवीला जो नैवेद्य आहे तो दाखवल्यानंतर या ठिकाणी जे आपला घटाचं नारळ असतं ना ते उचलून त्याच्यामध्ये दहीभात टाकत असतो आम्ही, म्हणजे तो नैवेद्य असतो त्या घटाच्या याला. आणि तुम्ही बघू शकता या मटक्यामध्ये मी मस्त दहीभात टाकला आणि हे नारळ पण हलवून घेतलं आणि त्याची पूजा केली. आणि जो दिवा आपण अखंड दिवा लावतो त्यालासुद्धा हलवून घेतलं आणि त्याच्यावरनं पाणी फिरवलं, तुळशी पत्र ठेवलं आणि अशा प्रकारे मस्त देवी मातेला इथे नैवेद्य दाखवला. आणि परत घरी आलो आणि हे आईने पुरण केलेलं बघा, पाकाचं पुरण आहे आणि अक्षरशः गोळाच आहे जसा पेढ्याचा. आणि या ठिकाणी मी पण मस्त वाढून घेतलं कारण भूक एवढी लागली होती तर मला भयंकर भूक लागली होती. आणि तर असा आजचा हा नवमीचा छानपैकी दिवस गेला. या ठिकाणी मस्त कटाची आमटी होते आणि हे सगळं बघू शकता तुम्ही, ताट माझं किती गच्च भरलेलं आहे. तर अशा प्रकारे मस्त उपवास सोडला मी आणि असा उपवासाचा शेवटचा दिवस होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. परत पुन्हा नवीन व्हिडिओत भेटू.